धुळे शहरातील प्रमुख रस्ता असलेल्या ऐंशी फुटी रोड पांडव प्लाझा ते स्टेशन रोडपर्यंतच्या कामाचे लोकार्पण आमदार फारुक शहा यांच्या हस्ते बुधवारी सात ऑगस्ट रोजी करण्यात आले. धुळे शहरातील हा प्रमुख रस्ता असून या रस्त्याचे काम यापूर्वी सुमारे चोवीस वर्षांपूर्वी करण्यात आले होते. पूर्ण खराब झालेला हा रस्ता शहरातील प्रमुख वस्ती व स्टेशन रोडला जोडणारा असून मोठ्या प्रमाणात या रस्त्यावर वर्दळ असते. या भागातील नागरिकांनी व व्यापाऱ्यांनी हा रस्ता व्हावा म्हणून आमदार फारुक शहा यांच्याकडे मागणी केली होती. या मागणीला तात्काळ प्रतिसाद देत आमदार फारुक शहा यांनी यासाठी निधी उपलब्ध करून दिला होता आणि आज हा रस्ता पांडव प्लाझा ते स्टेशन रोडपर्यंत तयार झालेला असून त्याचे लोकार्पण आमदार फारुक शहा यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी परिसरातील व्यापारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित असल्याचे बघावयास मिळाले. यावेळी आमदार फारुक शहा यांच्यासोबत Kailas Hazare, V S Agarwal, doctor Deepshree Naik, Pyarelal Pinjari, Iqbal Shah, doctor Sharafat Ali, Anish Shah, Fuzel Azmi, Nizam Sayyed, Gaffar Shah, doctor Bapurao Pawar, Ghanshyam Sheth Gindodiya, Nitin Kharat, Pandurang Thorat, Vilas Hazare, Deepak Sonar, Dinesh Atole, Praful Patil, Sudhakar Patil, Rahul Patil, Sudhir Ithape, Asif Popat Shah यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चौदा येथे ऐंशी फूट रोडपासून तर स्टेशनपर्यंत रस्त्याचा डांबरीकरणाचा कामाचा शुभारंभ आज माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. या कामासाठी आमचे बंधू माजी नगरसेवक श्री कैलासभाऊ हजारे व परि परिसरातील नागरिकांनी माझ्याकडे मागणी केली होती. त्या निमित्ताने मी नागरिकांची मूलभूत सोयीसुविधा या योजनेअंतर्गत पंचवीस लाख रुपये मंजूर करून दिले होते आणि आज त्याच कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. यावेळी माझ्यासोबत आमचे महिला जिल्हाध्यक्षा दीपा मॅडम, तसे फैजानभाई, जुबैल आसमीभाई, प्यारेलालभाई पिंजारी, इक्बालभाई शाह आणि अनेक कार्यकर्ते यावेळी माझ्यासोबत उपस्थित आहेत.